पंढरपूर आषाढी वारीच्या अनुषंगाने वारीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पाहणी दौरा केला यामध्ये वाखरी पालखी तळ रिंगणस्थळ पालखी मार्ग शहरातील विविध सेवा सुविधा चंद्रभागा नदी वाळवंट पासष्ट एकर दर्शन बारी या ठिकाणी आषाढी वारीच्या अनुषंगाने सुरू असलेल्या तयारीची पाहणी केली वारी काळामध्ये वारकऱ्यांना कसलीही अडचण येऊ नये त्यांना आवश्यक सर्व सोयी सुविधा पुरवण्यात याव्यात तसेच आवश्यक ती सर्व कामे वारीपूर्वी पूर्ण करून घ्यावी अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित विभागाला आणि प्रशासनाला दिल्या यावेळी त्यांच्यासोबत आमदार समाधान अवताडे आमदार अभिजित पाटील खासदार धैर्यशील मोहिते पाटील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते सुलभ दर्शन होण्यासाठी तसेच आषाढी वारी सुरळीत पार पाडण्यासाठी जे जे आवश्यक असेल तिथं सर्व केलं जाईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला सूचित केल्याप्रमाणे वारकऱ्यांना जे जे आवश्यक असेल त्या सर्व सेवा पुरवण्यात येतील असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय मी आता वारीच्या तयारी संदर्भात आपण गेल्या एक दीड महिन्यात दीड महिन्यापासून आपण तयारी करतोय आणि पहिली आपली भेट झाली होती त्या त्यावेळी ज्या ज्या अडचणी समोर आल्या होत्या त्या अडचणीतनं मार्ग काढत आणखी नव्यानं काही अडचणी समोर आहेत का याचा आपण माहिती घेतली आणि त्या त्या ठिकाणी आपण तशा सूचना दिलेल्या आहेत आता पासष्ट एकराच्या पा, पाल पालखीतळापासून सुरुवात झाली त्या ठिकाणचा आता जो पावसामुळं पाणी साठतं त्याचा लेवल करायच्या सूचना दिलेल्या आहेत त्या ठिकाणी शौचालयात शौचालयाच्या ठिकाणी आपण बघ पाहतो की खूप चिखल होतो गहाण होते त्या ठिकाणी सगळा शौचालयाच्या चारी बाजूने पी सी सी करण्याचा निर्णय आपण घेतला आहे त्याचंही टेंडर करून तातडीनं ते पी सी सी आपण करून घेतो आहे आणि जो पलीकडचा जो सोळा एकर आपल्याला अतिरिक्त पंधरा एकर जागा मिळालेली रेल्वेने आता दिलेली आहे त्या ठिकाणी लेबल करून त्या ठिकाणी काय पालकांची व्यवस्था करता येते का तोही विषय आपण बघितलेला आहे आपण बघितलं की मागच्या वेळी एकराच्या इथं पालकांचं आगमन होतं तेव्हा त्या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली आणि चेंगराचेंगरीचा विषय आपण बघितला की गंभीर विषय होता यावेळी आता तुमच्या समोरच मी सगळ्या अधिकाऱ्यांना क्लिअर सूचना दिलेल्या आहेत रस्ता कम्प्लीट क्लिअर पाहिजे त्या बाजूच्या दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या कम्प्लीट भरून घ्यायचा आहे जेवढा आपल्याला रस्ता वाहतुकीसाठी वापरता येईल तेवढा सगळा रस्ता वापरण्याच्या सूचना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत त्यानंतर आपण बघितलं की वाळवंटाला भेट दिल्यानंतर ता वाळवंटामध्ये अनेक ठिकाणी आडगळ पडलेली आपल्याला दिसते ती सगळीच्या सगळी आडगळ क्लि क्लीन करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत त्या ठिकाणच्या स्वच्छतेचा विषय आपण आता आज मला कोण काय करता या विषयावर जायचं नाही वारी आपल्याला उत्तमरित्या पार पाडण्यासाठी प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टी करायला लागतात त्या गोष्टी आपण करतोय एक महिन्याचं टेंडर मी तातडीचं करायला सांगितलेलं आहे की जे फक्त वाळवंट स्वच्छ करण्याचं काम करेल की तिथं खूप मोठ्या संख्येने लोक येतात आणि त्या दुर्गंधीचा परिणाम आपण बघतो की अनेकदा आजारात होतो त्याची काळजी आपण या ठिकाणी घेतोय नदी पात्र स्वच्छ राहावं म्हणून आपण जे काय करता येईल ते करायचा प्रयत्न करतो आहे बोटीच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत बोटीच्या नोंदणी करून त्याच्या ड्रायवरचा कॅपॅसिटी बाकी सगळ्या गोष्टी परवानगी आणि त्या लाईफ जॅकेट त्यांना आपण देतो आहे हे सगळं करत असताना जो वाळवंट आहे तो क्लीन अँड नीट राहावा त्याची लेबल व्यवस्थित राहावी या सगळ्या गोष्टी आपण करतोय शहरातल्या रस्त्यासंदर्भात आपण बघितलं रस्ते सगळे क्लीन गाव स्वच्छ करायचा आपण प्रयत्न करतो आहे त्यामध्ये वाहतुकीसाठी येणारे सगळे अडथळे आपण या निमित्तानं काढायचा प्रयत्न आपला आहे गावाच्या शुशोबीकरणावर बोलणार नाही योजना केलेल्या आहेत की गाव पालखी जेव्हा येते तेव्हा गाव गावात उत्सव साजरा होतो अशा पद्धतीचं वातावरण असलं पाहिजे कलेक्टर महोदय आम्ही बसून त्याचं नियोजन केलेलं आहे ते, के ते प्रत्यक्षात आपल्याला दिसेल आणि आताच्या प्राप्त परिस्थितीत जे जे करणं शक्य आहे ते करतोय आपण स्वच्छता ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या